नमस्कार शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे बाधित असलेल्या शेतकऱ्यांना अखेर 5 सप्टेंबर 2024 रोजी GR निर्गमित करण्यात आला. त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांचा समावेश केलेला आहे त्यासंबंधित महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता, राज्यात नोव्हेंबर 2023 ते 24 जुलैपर्यंत ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई 2 FG म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये देण्याकरता शासन निर्णय हा निर्गमित करण्यात आला. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये कोणते कोणते जिल्हे राहणार आहेत त्यासंबंधित महत्त्वपूर्ण व कोणत्या जिल्ह्याला किती निधी कोटीपर्यंत निधी मंजूर करण्यात आलेला आहे त्यासंबंधित देखील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर इथं बघितलं असता नोव्हेंबर 2023 ते जुलै 24 कालावधीत शेतपिकांच्या झालेल्या नुकसानीकरता कराच्या निधीचा तपशील. तर विभागीय आयुक्त नागपूर यामध्ये गोंदिया झालं 31 शेतकरी, यामध्ये 1 कोटी 97 लाख. त्यासोबतच कोल्हापूरमध्ये 65 शेतकऱ्यांना 5 कोटी 48 लाख, सांगलीमध्ये 46 शेतकऱ्यांना 1 कोटी 45 लाख. त्यासोबतच इकडं अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या 5 जिल्ह्याकरता अमरावती विभागीय आयुक्त यामध्ये 270 कोटी 14 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यासोबतच समोर बघितलं असता छत्रपती संभाजीनगर या विभागीय आयुक्तामध्ये 12 जिल्हे, या 12 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी असो, वेळी अवेळी पाऊस असो, या संबंधित शेतकऱ्यांना छत्रपती संभाजीनगरमधील 3453 शेतकरी, जालनामधील 20,590 शेतकरी, नांदेडमधील 20,700 शेतकरी, त्यानंतर नांदेडमध्ये मार्च 2024मध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 2,900 शेतकरी, त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरमध्ये एप्रिल महिन्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 1502 शेतकरी, जालना येथील 3153 शेतकरी, परभणी येथील 981 शेतकरी, हिंगोली येथील 2864 शेतकरी, नांदेड येथील 1733 शेतकरी, लातूर येथील 2393 शेतकरी, बीड येथील 8170 शेतकरी, धाराशिव येथील 2642 शेतकरी. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर यामध्ये मेमध्ये जे नुकसान झालं मे महिन्यात त्या शेतकरी ते 8 जिल्ह्यातील कोणते किती शेतकरी पात्र केले. छत्रपती संभाजीनगरमध्ये 39 शेतकरी, जालनामधील 442 शेतकरी, परभणीमध्ये 93 शेतकरी, हिंगोलीमध्ये 7 शेतकरी मेमधील नुकसान आहे, नांदेडमध्ये 923 शेतकरी, बीडमध्ये 306 शेतकरी, लातूरमध्ये 92 शेतकरी, तर धाराशिवमध्ये 195 शेतकरी. नागपूर विभाग आयुक्तामध्ये चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर यामध्ये नोव्हेंबरमध्ये 2023मध्ये झालेल्या नुकसान भरपाईचा परतावा त्यासाठी 18,070 शेतकरी नागपूरमधील पात्र आहे. वर्धामधील 17, भंडारामधील 20,821 शेतकरी, गोंदियामध्ये 25,054 शेतकरी, तर चंद्रपूरमध्ये 39,668 शेतकरी. त्यासोबतच गोंदियामध्ये 20/2/2024च्या स्वतंत्र प्रस्तावानुसार 31 शेतकरी पात्र आहे. तर नागपूर विभागीय आयुक्तामध्ये गडचिरोली यामध्ये 1003, तर ऑगस्ट ते सप्टेंबरमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा 5557 शेतकरी. यासोबतच नागपूर आयुक्तामध्ये वर्धा, गडचिरोली एप्रिल, मे, जून या महिन्यामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळण्यासाठी मंजूर निधी केलेला आहे. त्यासोबतच ठाणे, पालघर, रायगड, सिंधुदुर्ग यामधील देखील 21/6/2024 ते 5/7/2024च्या प्रस्तावानुसार 9458 शेतकरी हे पात्र केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला मागचा म्हणजेच नोव्हेंबर महिन्यातील असो अतिवृष्टी किंवा एप्रिल महिन्यातील असो अतिवृष्टी किंवा 5 मेच्या दृष्टिकोनातून जे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली नव्हती त्या शेतकऱ्यांना आत्ता हे मंजूर भरपाई नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्र, आपण बघू शकता की सरकार किती शेतकऱ्यांविषयी प्रयत्नशील आहे, किती संवेदनशील आहे की शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई तात्काळ हे जे आता सप्टेंबर महिन्याच्या 1, 2, 3, 4 तारखेपासून ज्या शेतकऱ्यांचा बाधित क्षेत्र आहे, ज्या शेतकऱ्यांचं पीक खरडून गेलं, ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गुडघाभर माती सरली, अशा शेतकऱ्यांचा नुकसानबाबत परतीचा निधी म्हणजे GR हा आलेला नाही. हा मागील काळातील GR आहे. GR हा आजचा 5 सप्टेंबर म्हणजे कालच्या रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला. पण हे नुकसान भरपाई जे आहे ते मागील 2023मधील आहे, तर काही मे महिन्यात किंवा एप्रिल महिन्यातील नुकसान भरपाई आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला GR. आता जो 1 सप्टेंबर ते 3 सप्टेंबरपर्यंत झालेलं नुकसान शेतकऱ्यांचं महाराष्ट्रातील, त्या शेतकऱ्यांसंबंधित आता नवीन GR हा निर्गमित करायचा आहे. तो GR जसा आला तसा आपण आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवू. तोपर्यंत धन्यवाद.